महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालं. त्यानंतर महायुतीने मुख्यमंत्री पदावर devendra fadanvis तर उपमुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या नावाची घोषणा केली. त्यानंतर त्यांचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शपथविधी सोहळा देखील पार पडला. त्यानंतर अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष हे महायुतीच्या मंत्रिमंडळाकडे लागलं होतं. अशातच 15 डिसेंबरला नागपूरमध्ये महायुती सरकारच्या मंत्र्यांचा शपथविधी सोहळा देखील पार पडला. मात्र यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजित पवार गटाकडून ओबीसी नेते आणि आमदार छगन भुजबळ यांचं नाव वगळण्यात आलं. त्यानंतर छगन भुजबळ हे प्रचंड नाराज झाले. मंत्रिपदासाठी त्यांची वर्णी न लागल्याने छगन भुजबळ हे नागपूर येथील हिवाळी अधिवेशन सोडून थेट नाशिकला रवाना झाले. त्यानंतर त्यांनी नाशिकमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांची बैठक घेत मनातली सगळी खदखद बाहेर काढली. यावेळी जहा नहीं चैना वहा नहीं रहना असं म्हणत छगन भुजबळ यांनी आपल्या अस्वस्थतेला अखेर वाट मोकळी करून दिली आहे. त्यामुळे भुजबळ राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देणार का अशा चर्चा देखील राज्याच्या राजकारणात रंगल्या आहेत. मात्र आता छगन भुजबळ मंत्रिपद न मिळाल्याने नाराज आहेत की अजून यामागं काय कारण आहे या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तर छगन भुजबळ नाराज होण्यामागचं पहिलं कारण म्हणजे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर छगन भुजबळ हे अजित पवार यांच्यासोबत राहिले. त्यानंतर अवघ्या काही दिवसात राज्यसभेची निवडणूक लागली. त्यावेळी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून 2 उमेदवार राज्यसभेवर जाणार होते. त्यामुळे भुजबळ यांनी देखील राज्यसभेवर जाण्याची इच्छा व्यक्त केली. मात्र अजित पवार यांनी त्यांची पत्नी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेवर पाठवलं, तर दुसऱ्या जागेवर नितीन पाटील यांना राज्यसभेवर पाठवलं. कारण नितीन पाटील यांना अजित पवार यांनी शब्द दिला होता, त्यामुळे पाटील यांना राज्यसभेत पाठवण्यात आलं. या एका कारणामुळे भुजबळ नाराज झाले होते. त्यानंतर भुजबळ नाराज होण्यामागचं दुसरं कारण म्हणजे त्यांना लोकसभा निवडणूक लढवण्याचे पक्षाने आदेश दिले होते. या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्यासोबत बैठक देखील झाली होती. मात्र त्यावेळी देखील या मोदी आणि शहा यांनी छगन भुजबळांना नाशिकमधून लोकसभेवर निवडून आणा असे आदेश दिले. त्यामुळे तुम्हाला लोकसभा लढवावी लागेल असं अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी छगन भुजबळांना सांगितलं. तसेच त्यावेळी सुनील तटकरे यांनी देखील हे मान्य केलं आहे. त्यानुसार भुजबळांनी लोकसभेची तयारी देखील केली होती. पण त्यानंतर एक महिना उलटला तरी देखील त्यांच्या नावाची घोषणा होत नव्हती. मात्र इतर नेत्यांची नावं घोषित होत होते, पण भुजबळांची उमेदवारी जाहीर होत नव्हती. मात्र त्यावेळी याबाबत भुजबळांनी वरिष्ठ नेत्यांना विचारणा केली, पण त्यांना उत्तर मिळत नव्हते. त्यामुळे निराश झालेल्या भुजबळांनी लोकसभा लढणार नसल्याचं स्पष्टपणे जाहीर केलं. हे झालं भुजबळ नाराज होण्यामागचं दुसरं कारण. तर आता आपण भुजबळांच्या नाराजीमागचं तिसरं कारण जाणून घेऊयात. तर भुजबळ आणखी एका कारणाने प्रचंड दुखावले गेले आहेत. कारण विधानसभा निवडणुकीत त्यांना येवल्यातून सांगितलं, मात्र येवल्यातून लढण्यास भुजबळ फारसे इच्छुक नव्हते. पण तुमच्याशिवाय येवला नाही, त्यामुळे तुम्ही लढा असं त्यांना वारसीत नेत्यांकडून सांगितलं. मात्र त्यावेळी देखील भुजबळ लढले, निवडूनही आले. पण आता त्यांना परत राजीनामा द्यायला सांगितलं जात आहे. तुम्ही विधानसभेचा राजीनामा द्या, कारण नितीन पाटील यांचे भाऊ मकरंद पाटील यांना येवल्यातून निवडून आणायचं आहे, कारण मकरंद यांना मंत्री करायचं आहे असं भुजबळांना सांगितलं. याशिवाय तुम्ही राजीनामा द्या, मात्र त्यानंतर नितीन पाटील यांचा राजीनामा घेऊन तुम्हाला राज्यसभेवर पाठवू असं त्यांना सांगण्यात आलं.
त्यावर भुजबळ भडकले. मी आताच निवडून आलो आहे, तर आता राजीनामा दिला तर माझ्या मतदारांशी ती प्रतारणा ठरेल. मात्र त्यांना काय वाटेल असं सांगत मी राजीनामा देणार नाही, हवं तर 1-2 वर्षानंतर राज्यसभेचं बघू, असं भुजबळ यांनी वरिष्ठांना सांगितलं. या प्रकारामुळे पुन्हा भुजबळ नाराज झाले आहेत. तसेच चौथं कारण म्हणजे छगन भुजबळ एक सिनियर नेते आहेत, मात्र ते मंत्रिमंडळात हवेत असं मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी अजित पवार यांना सांगितलं आहे. त्यानंतर देखील भुजबळ यांचा पत्ता कट करण्यात आल्याने भुजबळ प्रचंड दुखावले आहेत. मात्र आता मकरंद पाटील यांना मंत्री करण्यासाठीच भुजबळ यांचा पत्ता कट केल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे देखील छगन भुजबळ नाराज झाले आहेत. तर आता भुजबळ नाराज होण्यामागचं पाचवं कारण काय आहे हे पाहूयात. तर अजित पवार हे आपल्याला कोणत्याही निर्णय प्रक्रियेत घेत नसल्याचा आरोप छगन भुजबळ यांनी केला आहे. अजित पवार, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल हेच तिघेजण सर्व निर्णय घेत असतात, त्यामुळे मला विचारात देखील नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मात्र ज्यावेळी राष्ट्रवादीत बंड झाला तसेच अजितदादांनी जेव्हा वेगळा निर्णय घेतला त्याची कल्पना देखील मला नव्हती, पण सर्व एका बाजूने गेले म्हणून मी देखील त्यांच्या बाजूने राहिलो, अशी खदखद भुजबळांनी व्यक्त केली आहे. तर याच 5 कारणांमुळे छगन भुजबळ पक्षात नाराज आहेत. तसेच जिथे समाधान नाही तिथे राहायचं नाही असं सूचक विधान देखील ते वारंवार करणार आहेत. त्यामुळे आता छगन भुजबळ खरोखरच वेगळा निर्णय घेणार का याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, share करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.